एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. पाथर्डीमध्ये गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेच्या माहिती रथाला हिरवा झेंडा दाखवला गेलाय. तर दुष्काळ निवारणासाठी भारतीय जैन संघटनेनं पुढाकार घेतलाय. तहसील कार्यालय येथून गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या भारतीय जैन संघटनेच्या उपक्रमाच्या माहिती रथाचा शुभारंभ गुरुवारी सकाळी प्रांताधिकारी प्रसाद मते यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून केला गेला. या कार्यक्रमाला निवासी नायब तहसीलदार दिग्विजय पाटील, संघटनेचे राज्य विभागीय प्रमुख विश्वजित गुगळे, तालुकाध्यक्ष अमोल पटवा, जिल्हा समन्वयक आदिनाथ पवार, पाथर्डी श्रावक संघाच्या अध्यक्ष सुभाष चोरडिया, संतोष संतोष चोरडिया, उत्तम कर्णावट, दीपक बाफणा यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर या रथाच्या माध्यमातून तालुक्यातील सर्व गावांमध्ये जनजागृती केली जाणार असून ग्रामपंचायतींच्या सहकार्यानं जलसंधारण कामांची माहिती संकलित केली जाणार आहे. पाथर्डी तालुका नेहमीच दुष्काळग्रस्त मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये या उपक्रमामुळे जलसाठा वाढवण्यास हातभार लागणार असून दुष्काळ निवारणाच्या दिशेनं हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
भारतीय जैन संघटना व महाराष्ट्र सरकार यांच्या संयुक्तरित्या महाराष्ट्रामध्ये गाळ मुक्त धरण, गाळयुक्त शिवार व नाला खोलीकरण व रुंदीकरण या स्कीमसाठी पूर्ण महाराष्ट्रात प्रचार करण्याची जबाबदारी ही भारतीय जैन संघटनाने घेतलेली आहे. त्या दृष्टीनं आज पाथर्डी येथे ही रथयात्रा चालू करण्यास खूप आनंद होत आहे. मागील दोन वर्षामध्ये पाथर्डीत बरंच काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. तेच काम पूर्णत्वाला नेऊन पाथर्डी तालुका दुष्काळ मुक्त करण्यासाठी, आपल्या पाण्याच्या गरजा भागवण्यासाठी आपण हा प्रकल्प खूप यशस्वीरित्या राबवत आहोत. सर्वांचं सहकार्य मिळावं. आज माननीय प्रांत श्री प्रसाद मते सर व माननीय नायब नायब तहसीलदार श्री पाटील साहेब यांच्या आणि तसेच सुभाष चोरडिया पाथर्डी जैन श्रावक संघ यांच्या उपस्थितीमध्ये आज या रथयात्रेला झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आलेली आहे. तसंच हा हा रथ आता तालुक्यात फिरणार आहे. ठिकठिकाणी ग्रामपंचायतीकडनं तळ्यासंबंधी सर्व माहिती, डिमांड ॲप्लिकेशन फॉर्म आम्ही भरून घेणार आहोत व लवकरच पाथर्डी तालुक्यामध्ये सर्वत्र हे काम चालू झालेले दिसेल.
भारतीय जैन संघटनेच्या पुढाकारामुळे पाथर्डी तालुक्यातील शिवार पाणीदार होण्याची आशा निर्माण झाली आहे. यापूर्वीही मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यात भारतीय जैन संघटना, शासन, प्रशासन आणि विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून दुष्काळाची कामं झाली आहेत. अजूनही जलसंधारणाची कामं झाल्यास येणाऱ्या काळामध्ये तालुका दुष्काळमुक्त होण्यासाठी मोठी मदत होणार आहे. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.